नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. भाजीपाला बाजारभाव आणि आवक. बाजारभाव प्रति दहा किलोप्रमाणे एक आठ दोन हजार चोवीस. शेतकरी मित्रांनो, आज भाजीपाल्याची आवक मोठ्या प्रमाणात कमी राहिली. त्यामध्ये फ्लावर, कोबी, बीट यांची आवक कमी राहिली. आवक कमी होऊन बाजारभावामध्ये थोडीशी वाढ पाहायला मिळाली. चला तर इतरही भाजीपाल्यांचे बाजारभाव जाणून घेऊया. कोबी नऊशे सत्तर डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते एकशे सत्तर रुपये प्रति दहा किलो. हिरवी वांगी पस्तीस डागांची आवक होऊन बाजारभाव तीनशे रुपये ते चारशे पन्नास रुपये प्रति दहा किलो. मका, स्वीटकॉर्न मका एक हजार चारशे डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते दोनशे रुपये प्रति दहा किलो. चवळी एकशे तीस डागांची आवक होऊन बाजारभाव एकशे पन्नास ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. दुधी भोपळा एकोणपन्नास डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते दोनशे रुपये प्रति दहा किलो. भेंडी एकशे शहाण्णव डागांची आवक होऊन बाजारभाव एकशे पन्नास ते चारशे साठ रुपये दहा किलो. कारले एकशे त्रेसष्ट डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते तीनशे वीस रुपये दहा किलो. काकडी तीनशे त्र्याण्णव डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते दोनशे वीस रुपये दहा किलो. मिरची चारशे डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे रुपये ते सातशे पन्नास रुपये दहा किलो. ढोबळी मिरची, शिमला मिरची एकशे पंच्याहत्तर डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते तीनशे वीस रुपये दहा किलो. गवार एक हजार तीनशे शहाण्णव डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये ते आठशे साठ रुपये दहा किलो. बीटरूट नऊशे त्र्याण्णव डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते दोनशे रुपये दहा किलो. तोंडली बारा डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे रुपये ते चारशे रुपये दहा किलो. वाटाणा अडतीस डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये ते सातशे पन्नास रुपये प्रति दहा किलो. फ्लॉवर दोन हजार एकशे अठ्ठ्याऐंशी डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते एकशे नव्वद रुपये दहा किलो. घोसाळी एक डागाची आवक, बाजारभाव एकशे सत्तर रुपये. लिंबू दोन डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये दहा किलो. आले अद्रक तेवीस डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये ते सातशे रुपये प्रति दहा किलो. भुईमुग शेंगा एकशे शहाण्णव डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये ते सातशे वीस रुपये प्रति दहा किलो. घेवडा एकशे छप्पन डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे रुपये ते सहाशे चाळीस रुपये दहा किलो. टोमॅटो एकशे सोळा डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे रुपये ते चारशे पन्नास रुपये प्रति दहा किलो.
अगोरा वांगी सहा डागांची आवक होऊन बाजारभाव ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति दहा किलो. पावटा पंधरा डागांची आवक होऊन बाजारभाव तीनशे रुपये ते पाचशे पन्नास रुपये प्रति दहा किलो. मका उधाडा कट्टा अठ्ठ्याहत्तर डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते दोनशे रुपये उधाडा. शेवगा पाच डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये ते सहाशे रुपये दहा किलो. सीताफळ दोन डागांची आवक बाजारभाव दोनशे रुपये ते तीनशे पन्नास रुपये प्रति दहा किलो. फरशी एकशे बासष्ट डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे एक्कावन्न ते सहाशे एक्कावन्न रुपये प्रति दहा किलो. दोडका तीस डागांची आवक होऊन बाजारभाव तीनशे ते चारशे पन्नास रुपये प्रति दहा किलो. राजमा पाच डागांची आवक होऊन बाजारभाव चारशे रुपये ते चारशे पन्नास रुपये दहा किलो. पापडी दोन डागांची आवक होऊन बाजारभाव दोनशे रुपये ते पाचशे सत्तर रुपये दहा किलो. डांगर भोपळा साठ डागांची आवक होऊन बाजारभाव शंभर रुपये ते एकशे दहा रुपये दहा किलो. वालवड बावीस डागांची आवक होऊन बाजारभाव सहाशे रुपये ते सहाशे दहा रुपये दहा किलो. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे आहेत. धन्यवाद.